हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजचा व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Neutral. Neutralचा मराठीत अर्थ तटस्थ, भेदरहित, तटस्थ देशाचा, भौतिकीत भाररहित, रसायनशास्त्रात अक्रिय, उदासीन, फिका किंवा निस्तेज रंग, निश्चित गुणधर्म नसणारा किंवा अचक्रण स्थिती होत आहे. Neutralला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, He is neutral in this matter. दुसरा वाक्य आहे, They have decided to meet at a neutral venue. तिसरा वाक्य आहे, She is neutral in this argument. चौथा वाक्य आहे, Put the car into neutral. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.